चला सगळ्यांना शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. आपल्याला आज सुचेता शृंगारपुरे मॅडम काही अय्यंगार योग पद्धतीचे वेगळे आसनं दाखवणार आहेत. दर शुक्रवारी त्या आपल्यासाठी एवढी उत्कृष्ट सेवा करत आहेत, तर आपण त्याचा नक्की लाभ घेतला पाहिजे. आता थंडीचे दिवस आलेत आणि त्यामुळे तर अजून जास्त आपल्याला लाभ मिळेल आपण जर योग केला तर. मॅडम, तुम्ही सुरू करू शकता. तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही आम्हाला खूप छान पद्धतीने शिकवत आहात. तुम्ही सुरू करू शकता मॅडम.
नमस्कार, सुप्रभात. मॅडम, तुमच्या मला छान संधी मिळतीये, त्यामुळे मलाही छान वाटतंय शिकवायला लोकांना. धन्यवाद मॅडम. चला सुरू करूया. गेल्या वेळेला दिसतंय का सगळ्यांना?
हो हो. हो, दिसतंय व्यवस्थित छान.
गेल्या वेळेला आपण ब्रिकवरती बसून सुरुवात केली होती. ब्रिकवरती बसलो होतो आणि आसनाला सुरुवात केली. ब्रिकवरती बसून आपण त्याची पाठ सरळ राहते. तसंच आता आज आपण लोड घेतलेला आहे. लोडवरती आपण बसलेलो आहोत आणि त्या लोडवरती बसून फक्त गुरु ब्रह्मा गुरु विष्णू प्रार्थना करूया आपण. हाताचा नमस्कार, हाताच्या मध्यभागी डोळे मिटले. रेडी. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे तस्मै श्री गुरुवे नमः तस्मै श्री गुरुवे. गुरुंना वंदन करून आपण आता सुरुवात करूया. तर आता लोडवरती बसलेली आहे आणि आता मी काय करते, पुन्हा एकदा ब्रिक घ्यायचं. आपल्याला ब्रिक आणि याचा उपयोग आपण मधून मधून नेहमी करणारच आहोत. पुन्हा एकदा मी ब्रिक घेतलेली आहे आणि आपण फॉरवर्ड बेंड, पुढे वाकून जायचं. आपण सोपं सोपं तुम्हाला सांगते, फार अवघड सांगणार नाहीये. ब्रिकवरती मी हात ठेवलाय, श्वास घ्यायचाय आणि श्वास सोडत सावकाश स्ट्रेचिंग करायचंय. पूर्ण आपल्या पाठीचा कणा ताणला जाईल. डोकं आणि मान खाली, तसंच थांबायचंय. दहा काउंट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पुन्हा श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत सावकाश जवळ पाय बदलायचा आहे. उजवा पाय पुढे घेतला तर आपण डावा पाय पुढे घेऊया आणि पुन्हा ते रिपीट करूया. पुन्हा माझे हात ब्रिकवरती मी ठेवले, लांब श्वास घेते मी आणि श्वास सोडत स्ट्रेचिंग पूर्ण. डोकं आणि मान खाली, ब्रीदिंग नॉर्मल ठेवायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पुन्हा श्वास घ्यायचा आहे.
आणि श्वास सोडत सावकाश. आपल्याला हा जो लोड आहे तो समोर ठेवायचा. तो लोडचा उपयोग कसा करायचा आहे पुढे वागताना हा लोड समोर ठेवायचा आहे आणि वज्रासन घालायचं. तर ज्या लोकांना वज्रासन घालता येत नाही त्यांना साधी साईड मांडी घातली तरी चालेल. साधी साईड मांडी घालायची आहे, लोड समोर ठेवायचा आहे, हात ते ठेवायचे, डोकं आणि मान खाली, असं जवळजवळ लोड घ्यायचे, डोकं आणि मान करायचे, कपाळ टच केलं लोडवरती आणि तसंच थांबायचं दहा काउंट. आणि समजा त्या लोकांना डोकं खाली इतकं टेकत नसेल तर थोडा सपोर्ट घ्या ब्रिकचा, ही ब्रिक ते थोडी तरी चालेल, त्या ब्रिकवरती डोकं ठेवायचे, असं केलं तरी हरकत नाही. असं थांबायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत जागेवरती यायचंय. पुन्हा पाय बदलायचे, मगाशी बोललो तसा डावा पाय पुढे घ्यायचा आहे, पुन्हा एकदा वाकायचे, श्वास घ्या, श्वास सोडत सावकाश, डोकं आणि मान खाली, कपाळ भ्रिकुटी टेकलेलं आहे माझं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पुन्हा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत सावकाश जायचं. आता आपण मत्स्यासन जे करतो ते मत्स्यासन करताना सुद्धा हा लोड घ्यायचा, लोड असा उभा ठेवायचा. त्याच्यानंतर एक उशी घ्यायची, आपल्याला डोक्याखाली एक उशी लागणार, एक उशी ठेवायची. उशी शक्यतो कॉटनची वापरायची, फोमची वापरायची, ती पूर्ण ताण. आता इथे पण साधी साईड मांडी घाला आणि ही उशी इथे ठेवा, आपल्या डोक्याच्या खाली सपोर्ट येईल असं. आणि इथे लोडला पकडायचंय, लोअर बॅक इथे टच करायचंय लोड, आणि सावकाश मांडी घ्यायची. मांडी एकदम सैल ठेवा, ताण नको पायाला. आता इथे पकडायचे असेल लोडला पकडून श्वास घ्या आणि श्वास सोडत सावकाश मागे. म्हणजे जी उशी आहे ती बरोबर आपण मानेच्या खाली ठेवायचे, हात असे रिलॅक्स ठेवायचे आणि असं थांबायचं. म्हणजे काय होईल, पूर्ण आपलं सगळं जास्तीत जास्त ऑक्सिजन आपल्या आपल्या हार्टला, आपल्या लंगला सगळं मिळालं. आणि असंच थांबायचं. याच्यात तुम्ही किती थांबला तरी तुम्हाला काही फायदा नाही. ते दहा काउंट थांबले.
गरज जास्त काउंट थांबला तरी चालणार नाही. पण पंचवीस काउंट थांबूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. नेहमीप्रमाणे चालू साईड मागे घालायचे आणि मागे जायचे, पकडायचे आणि नुसतं असं थांबला तरी चालेल. पुन्हा उशी घ्या इकडे घ्यायचे, जशी आता उशी घेतली आपण पूर्वी तशी ठेवायची, खाली मांडी घालून असे मागे गेला तरी चालेल. ज्याला पण खाली जाणं शक्य नाही पण त्या असे थांबला तरी हरकत. पुन्हा पंचवीस पाऊल थांबा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. सावकाश सावकाश हळूहळू वरती यायचे. हे तुम्हाला सोपं नाही, नवीन लोकांना एकदम खाली जाणं शक्य नाही, म्हणून नोंद करायला लागतं. आता कधी कधी आपल्याला मानेला पण त्रास असतो, काही दुखत असतो त्रास किंवा असा प्रॉब्लेम त्रास असतो, त्यांनी त्यांनी कसं करायचंय आता ते सगळं गायडन्सच्या खाली करायचं, कोणी स्वतःच्या मताने करायला पाहिजे, गुरुच्या अंडर गायडन्स करायला लागतं. एकच रोल घ्यायचा आणि पूर्ण आपण काय करायचंय, आपला जो पाठीचा कडा आहे तो पूर्ण त्याच्यावरती रेस्ट करायचा. आणि याच्यावरती वरती बसती आहे त्या नोडवरती आणि सावकाश मागे मान अशी पूर्ण खाली मागे, पायाची पोझिशन तुम्ही अशी ठेवा जास्त तुम्हाला होतं. आणि मान पूर्ण अशी मागे खाली जाऊ द्यायचे, पूर्ण खाली. आपलं मध्ये सेंटर प्लेट जे आहे त्याची आणि असं थांबा. हे जर तसं होत नसेल तर एक छोटीशी घडी घ्यायची, ते नंतर दाखवते. आता हे दाखवते पहिल्यांदा. त्याच्यामध्ये पंधरा ते वीस पाऊल थांबा, पायाची गोष्ट अशी ठेवा आणि मान पूर्ण खाली.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. काही लोकांना त्रास होतो, चक्कर येते, सहन होत नाही. त्यांनी काय करायचं, थोडासा सपोर्ट घ्यायचा, उशिरा वाढायचे असते, त्यांनी काय करायचं, ह्याचा सपोर्ट घ्या, खाली चादर घ्या, चादरी सपोर्ट घ्यायचा, थोडेसे खाली असं ठेवा. काही सपोर्ट कमी वाटला तर आणखी काही चादर ठेवायला हरकत नाही. तुम्हाला त्रास होणार नाही, चक्कर येते प्रमाण कमी. पुन्हा तसं वरती यायचं, बसायचं यायचं आणि मान पूर्ण खाली जाऊया आणि हा सपोर्ट जो आहे त्यांचा तो थोडा तर मानेच्या खाली घ्यायचा. कुंडाळी केली तरी हरकत नाही. तुम्हाला जास्त बरं वाटत असेल तर त्या पोझिशनला पण कम्फर्टेबल आहे, पोझिशनला आहे. असं थांबायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. सावकाश उशीरा वळायचं. सावकाश थोडासा थांबा वाटलं तर त्या लोकांना त्रास होतो, सगळ्यांना करता येतो, थोडासा असं थांबायला हरकत नाही. कुठल्या पोझिशनमध्ये सुंदर रीतीने थांबा, मग सावकाश तुम्ही त्यानंतर आपण करणार आहोत झोपून जे आपण आसन करतो, प्रसार प्रसारित आसन करतो, नंतर उत्तानासन, पादासन, पादोत्तानासन, सगळे असं झोपून लोच्या सपोर्टने कसं करायचं ना. बेड बेड पण आपल्याला लागणार आहे, बेड घ्यायचं आहे आपण. आपण नुसतं विदाऊट सपोर्ट करतो ते कुठलाही सपोर्ट न घेता नुसतं जमिनीत झोपून करत असतो. त्याच्याऐवजी त्याच्याऐवजी आपण लोटस सपोर्ट घेतलेला, खाली थोडासा आडवा ठेवायचा आहे, बेल्ट घ्यायचा आणि आपल्या कमरेला नेहमी ताण येत असतो. नुसतं आपण जेव्हा करतो जेव्हा त्याचा सपोर्ट घ्यायला हरकत नाही. याच्यावरती आपली लोअर बॅक ठेवायची, कमरेचा भाग आहे तो याच्यावरती लोअर बॅक ठेवायचा आणि मग झोप. आता काय करायचंय, आपण नेहमी करतो त्याप्रमाणे प्राणपात असं करताना पायामध्ये अडकवलाय आणि पाय सरळ घेतलेला आहे, गुडघा ताठ ठेवलेला आहे. पंधरा काउंट संपले. एक पाऊल सरळ व्यवस्थित ठेवायचे, पायाचे बोट आत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. सावकाश पाय पेट काढून टाकायचंय. दुसऱ्या पायाला, दुसऱ्या पायाचा गुडघ्याच्या दोन असं ठेवायचंय. तिसऱ्या पायाला लागतं, पुन्हा जोड पकडायचे, पंधरा काउंट थांबायचे, पाऊल सरळ व्यवस्थित ठेवा, पाय बोटं आत द्या, गुडघा ताठ ठेवायचा आणि थांबायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. आणि हा बेल्ट कुठे ठेवायचा आहे? ते बटक्स आणि कंबर याच्यामध्ये ठेवा. बटक्स वरती नाही तर अशी कंबर तिथे ठेवायचं सेंटरला. आणि मग काय करायचंय, दोन्ही पावलं जोडून हा जो बेल्ट आहे तो म्हणजे झाला त्या पावलामध्ये आणि म्हणजे जे टोक आहे या बेल्टचं ते जास्त आता खेचू नका, आपल्याला मागे झोपायचं आहे, त्यामुळे तेवढं तुम्ही तुमचा अंदाज घ्या किती आपल्याला स्ट्रेचिंग आहे तो पाय. आता मी काय केलंय, इथे दोन टाईम टेकली, कंबर पुढे टेकली आणि मी सावकाश मागे जाते. आता मागे जाता इथे सुद्धा बघा, मी उशीचा सपोर्ट घेणार, ती उशी जी आहे ती इथे मी ठेवतो.